आपण पाहत आहात maymauli news channel. काल दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी धाराशिव शहरात छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान राज्यातील लोकसभा निवडणूक आचारसंहिता व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यातील मिरवणुकीच्या डीजेचा निर्धारित वेळ समाप्त झाल्यामुळे कर्तव्यावरील पोलीस व काही तरुण युवकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यामुळे पोलिसांकडून युवकावर सौम्य लाठीचार्ज झाल्याची चर्चा येथे सध्या सुरू आहे. सदर लाठीचार्जच्या विरोधात मराठा समाजाच्या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत रस्त्यावर टायर जाळले. तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सदरील घटनेचे वृत्त प्रकाशित करण्या अगोदर दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेपर्यंत जयंती सोहळ्यादरम्यान घडलेल्या घटनेच्या कारवाईबद्दल अधिकृत तपशील प्राप्त झाला नाही. परंतु धाराशिव शहरात सध्या सगळीकडे तणावपूर्ण शांतता असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
लाठीचार्ज करायचं काय? काय? करायचं काय? छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.